नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय आहे सुधाकर थॉमसन सारख्या व्हरायटी 100% एक्सपोर्ट करत असताना मणी साईज, लस्टर आणि शुगर कशी मिळवता येईल. शेवटच्या टप्प्यामध्ये मण्याची साईज, शुगर, लस्टर सुधाकर आणि थॉमसन व्हरायटीमध्ये कसं मिळवता येईल त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण सुधाकर व्हरायटीमध्ये या ठिकाणी उभे आहोत. आपल्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपला किती दिवसाचा प्लॉट आहे हा?
हा प्लॉट माझा आता 100 दिवसात.
100 दिवसात झाला. आपलं पूर्ण नाव?
प्रकाश रत्नाकर खोडे,
प्रकाश रत्नाकर खोडे, राहणार
पिंपळगाव बसवंत, निफाड.
तालुका, जिल्हा नाशिक. आपला हा आता आपण जर तुमच्या खिशात पट्टी दाखवा बरं एक मिनिट. आता आपण हा मणी जर बघितला या ठिकाणी 16 mm, 16च्या पट्टीत बसत नाही तो, 18च्या पट्टीत म्हणजे 18 प्लस आहे या ठिकाणी 100 दिवसात. या बाजूने जर आपण बघितलं तर 19च्या म्हणजे 18 प्लस आहे, 100% 19 mm साईज तुम्हाला दिसत असेल या ठिकाणी. तर आता तुम्ही 2-3 दिवसापूर्वी तुम्हाला ज्यावेळेस 30, 40, 50% मण्यामध्ये पाणी आलं तेव्हा SS मशीनचा स्प्रे दिला. काय स्प्रे होता तो सांगू शकाल?
तो स्प्रे होता प्रोसेल होता, प्लस डायरेक्टर आणि big berry, big size.
रोशेल, डायरेक्टर, big size असेल, Big size. मित्रांनो, पाठीमागच्या काही व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकलं असेल की शेवटच्या टप्प्यामध्ये 3 ते 5 mm मण्याची साईज वाढवत असताना पहिला मण्यात पाणी आल्यानंतर SS मशीनचा स्प्रे, एकरी 12 ग्रॅम जीए, बिग साईज 1 लिटर, प्रोसेल 300 मिली आणि डायरेक्टर 1 लिटर. या स्प्रेमुळे आपल्याला बेरी साईज एकसारखापणा त्या ठिकाणी येऊन आणि त्याचप्रमाणे बेरीमध्ये चांगल्या पद्धतीचा गर भरणं आणि त्याच्यामध्ये चांगली शुगर येणं, पुढच्या 25 ते 30 दिवसामध्ये हार्वेस्टिंग 16 ब्रिकच्या पुढे शुगर आणण्यासाठी ह्या स्प्रेचा खूप आपल्याला त्या ठिकाणी फायदा होतो. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, या शेतकऱ्याने मला गेल्या 5-6 दिवसापूर्वी फोन केला होता की साधारणतः आपल्याला एक्सपोर्टचं काम करत असताना माल आपल्याकडे भरपूर आहे, पण यावर्षी पहिल्यांदा डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं, एवढी साईज आम्हाला मिळत नव्हती, आता माल किती ठेवला पाहिजे. तुमचा मला फोन आला होता त्यावेळेस तुम्ही मला विचारलं आणि तुम्ही माल प्रत्यक्षात कमी केला या ठिकाणी मी बघितलं. साधारणतः आता किती बंच ठेवले आपण?
साधारणतः 48 ते 50 बंच ठेवण्यात आलेले.
तुम्ही म्हणत होते एवढे ठेवायचे का? मी जबाबदारी घेतली की सुधाकर सारख्या व्हरायटीमध्ये 48-50 पर्यंत बंच ठेवून आपण त्या ठिकाणी 95% हार्वेस्टिंग करू शकतो. परंतु त्यासाठी हा जो पहिला स्प्रे आहे 40-50% किंवा 15 ते 20% मण्यात पाणी आल्यानंतर ESS मशीनमधून तुम्हाला त्या ठिकाणी 12 ग्रॅम जीए 1 लिटर बिग साईज आणि 1 लिटर डायरेक्टर 300 मिली प्रोशेल. त्यानंतर 3 दिवसाने स्लरी देणं खूप गरजेचं आहे. ती स्लरी महत्वाची आहे. एकरी 5 litre 4 stroke, 15 kilo SOP sulphate of potash, 4 kilo गूळ आणि 4 किलो सोयाबीन पिठाचा बरडा किंवा 4 किलो तुम्ही हरभऱ्याच्या डाळीचं पीठ देखील त्याच्यात वापरू शकतात. ही स्लरी दिल्यानंतर 4 दिवस जाऊ द्या, पोटॅशियम सोनाईट 1 किलो, बोरान 100 ग्रॅम असा एक स्प्रे घ्या. कॅनॉपी जर दाट नसेल तर पेपर रॅपिंग करून घ्या. पेपर रॅपिंग केल्यानंतर एक 20 दिवस गरजेचं आहे आपल्याला पेपर रॅपिंग मण्यांना दुधी कलर लस्टर चांगलं टिकून ठेवण्यासाठी. आणि त्या पेपरवर आपण 2 स्प्रे केले पाहिजे. एक स्प्रे आहे डायरेक्टर 500 मिली 13-045 500 ग्रॅम, दुसरा स्प्रे आहे प्रोटेगो 500 ग्रॅम, गुळ 100 ग्रॅम, बॅसिलस 500 मिली. स्लरी दिल्यानंतर 8 दिवसांनी ड्रिपमधून तुम्हाला द्यायचंय 5 किलो पोटॅशियम सोनाईट, 4 दिवसांनी परत द्यायचंय 8-0-47. हे 3 ॲप्लिकेशन ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचे. अंतिम टप्प्यामध्ये पेपर रॅपिंग केलं तरी देखील शुगर स्टार 500 मिली आणि पोटॅशियम सोनाईट 1 किलो हे 2 स्प्रे आणि ड्रिपच्या माध्यमातून शुगर स्टार 1 लिटर, 3 किलो पोटॅशियम सोनाईट किंवा 3 किलो कोलर पोटॅश हे जमिनीच्या माध्यमातून देऊन घ्यायचं. प्रकाश खोडेजी, आपला मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे 9960588014.
आपले किती प्लॉट डॉक्टर किसानकडे रजिस्टर आहे?
माझे 4 प्लॉट डॉक्टर किसानकडे रजिस्टर्ड आहे आत्ता.
सुधाकर,
सुधाकर सीडलेस एक आहे, एक नानासाहेब पर्पल आणि 2 प्लॉट ते मामा जम्बोचे आहेत.
एकंदरीत काय अनुभव आला 4 प्लॉटचं डॉक्टर किसानचं डायरेक्शन घेतल्यानंतर?
सरांचं किंवा डॉक्टर किसानचं मार्गदर्शन खूप सुंदर आहे. वेळोवेळी एकदम शेड्यूल प्रॉपर येत असतो आणि निर्णय घेण्यासाठी खूप मदत होते. क्लायमेट फ्लक्च्युएशन जरी झालं तरी स्प्रेमध्ये ह्या वर्षी मला खर्च तर कमी झाला होता, पण इंटेन्सिटी ऑफ स्प्रे म्हणजे नंबर ऑफ स्प्रेसुद्धा कमी झाले आणि त्या तुलनेत रिझल्ट्स चांगले मिळाले.
तुम्ही स्वतः BSc agree आहात, खूप चांगलं नॉलेज तुमच्याकडे आहे, परंतु अजून चांगल्या मार्गदर्शनाची जोड मिळाल्यानंतर डॉक्टर किसान तुमचं स्वतःचं नॉलेज आणि डॉक्टर किसानची जोड मिळाल्यानंतर तुम्ही मी बागेत आल्यानंतर जे सांगितलं की आजपर्यंत अशी साईज आम्हाला कधी मिळाली नाही, थंडी असेल, हेवी सॉईल असेल, निफाड तालुक्यामध्ये आपण आहोत, याबाबत तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकता?
निश्चित शेड्यूल खूप चांगला असल्यामुळं योग्य वेळी योग्य स्प्रे जातात आणि त्याचे रिझल्ट्स खूप सुंदर मिळालेच आहेत. 100%.
100%. आणि जो काही प्रत्येक व्हिडिओमध्ये आतापर्यंत भरपूर व्हिडिओ मी दिले, गेल्या 3-4 वर्षामध्ये जुना चॅनल होता, या चॅनलला देखील आज जवळजवळ 50,000 सबस्क्रायबर होत आलेले आहेत. भरपूर सारे व्हिडिओ आहेत. प्रत्येक व्हिडिओत मी सांगत असतो की खर्च कमी आणि उत्पादन जास्त, त्याचा अनुभव तुम्हाला 4 प्लॉटचं जे वेळापत्रक आतापर्यंत आलं त्याच्यामध्ये जाणवतं का खरंच खर्च कमी होतो, नंबर ऑफ स्प्रेइंग कमी असतं किंवा फर्टिगेशनच्या बाबतीमध्ये कमीत कमी डोसेस असतात, हेवी जास्त डोसेस नसतात, याबाबत काय सांगाल?
निश्चित तुलनात्मक विचार केला मागच्या वर्षीपर्यंत तर खर्च यावर्षी कमी आहे. शेड्यूल फॉलो केल्यामुळं कन्फ्युजन खूप कमी झालेलं आहे. प्रॉपर मॉलिक्यूल योग्य वेळी जात आहेत आणि क्लायमेट चेंज जरी झालं तर कुठली घाबरण्याची स्थिती येत नाही.
म्हणजे एकंदरीत क्लायमेट कंडिशननुसार तुम्हाला एक 8-10 दिवसाचं शेड्यूल येतं आणि नेक्स्ट म्हणजे 8 दिवस असतील, 10 दिवस असतील, जे शेड्यूल किंवा जे वेळापत्रक येतं पुढच्या 10 दिवसाचा तुमच्या भागातील वातावरणाचा विचार करूनच शेड्यूल दिलं जातं. त्यामुळं कुठल्याही पद्धतीत दव असेल, पाऊस असेल, फ्लॉवरिंग स्टेजेस असतील, पाणी उतारण्याची स्टेज असेल किंवा गळकुजीची अवस्था असेल, कॅनॉपी मॅनेजमेंट असेल, या सगळ्या गोष्टींमधून एक म्हणजे जे वेळापत्रक व्यवस्थितरित्या फॉलो केल्यानंतर आपल्याला जास्त त्या ठिकाणी म्हणजे हायपर व्हायची गरज नाही किंवा एका दिवशी 2-2 स्प्रे करायची गरज नाही. असं काही म्हणजे वाटलं का तुम्हाला शेड्यूल फॉलो करताना काही कुठं तकलीफ किंवा काही म्हणजे असं थोडक्यात आपल्या बागेचं नुकसान होईल, आता आपण स्प्रे केलाय काही टेन्शन नाही, उद्या बागेत गेल्यानंतर काल वातावरण खराब होतं, पाऊस झाला, दिलेला स्प्रेचा प्रत्येक वेळी तुम्हाला रिझल्ट आला का?
100% रिझल्ट आला. मध्यंतरी 2-3 वेळा क्लायमेट खराब झाल्यामुळे मी त्यांना फोन केला असता त्यांनी सांगितलं 100% शेड्यूलवर विश्वास ठेवा, कुठलाही नुकसान होणार नाही. तर तसंच घडलं आहे. आत्तापर्यंत तर कुठलंही नुकसान नाही. सगळं शेड्यूल व्यवस्थित फॉलो केलं जातं आहे. कदाचित एखादा स्प्रे एखाद दिवस लेट होतो, एवढंच होतं आहे.
पण हे सगळं केल्यानंतर 100% तुम्हाला वाटतं का Doctor Kisan खरोखर योग्य आहे? जे YouTubeमध्ये आता तुमचा पण व्हिडिओ YouTubeला जाईल, तुमचा मोबाईल नंबर आहे, शेतकरी तुम्हाला विचारतील बाबा तुला काही पैसे दिले का, हे खरं आहे का खोटं आहे?
100% शेड्यूल खूप प्रॉपर आहे, सुंदर आहे आणि सर्वांनी हे शेड्यूल मार्गदर्शक म्हणून वापरलंच पाहिजे.
नक्कीच मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ देत असताना 100% एक्सपोर्टच्या दिशेने वाटचाल करत असताना आपल्याला आपला उत्पादन खर्च कसा कमी ठेवता येईल त्यासाठी आजच्या या व्हिडिओमधून ज्या शेतकऱ्यांची डिमांड आहे की एप्रिल छाटणीचं शेड्यूल आम्हाला घ्यायचं आहे, प्लॉट रजिस्टर करायचं आहे, त्या सगळ्या शेतकऱ्यांना मी नक्की सांगू इच्छितो की जे जुने शेतकरी आहेत त्या सगळ्यांचं बुकिंग माल हार्वेस्टिंग झाल्यानंतर देखील होईल, परंतु नवीन शेतकऱ्यांसाठी दिनांक 1 जानेवारी 2024 ते 16 जानेवारी 2024 या 16 दिवसामध्येच नवीन शेतकऱ्यांचं ग्रेपचं एप्रिल टू एप्रिल म्हणजे खरड छाटणीपासून हार्वेस्टिंग पर्यंतचं जे काही ऑनलाईन रजिस्ट्रेशन असेल ते होईल. त्या संदर्भामध्ये खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देखील दिलेले आहेत. त्यानंतर कुठल्याही नवीन शेतकऱ्याचं डायरेक्टली मला कॉल करून सर माझा नातेवाईक आहे आणि आता बुकिंग करून घ्या ते होणार नाही, हात जोडून विनंती करतो. जे शेतकरी बांधव गेल्या 3-4 वर्षापासून जुडलेले आहेत, जे या वर्षी जुडले, त्या सगळ्या शेतकऱ्यांचं 100% त्यांचा माल हार्वेस्टिंग होईल. कोणाचा मार्चमध्ये, कोणाचा एप्रिलमध्ये, कोणाचा मे मध्ये, कोणाचा जानेवारीमध्ये, त्या सगळ्यांच्या रजिस्ट्रेशन 100% होतील. नवीन जुडणारे जे शेतकरी इच्छुक आहेत, जे ऑफिसच्या सगळ्या नंबरवर कॉल करतात, त्या शेतकऱ्यांसाठी आजची सूचना खूप महत्त्वाची आहे. त्यासाठी दिनांक 1 जानेवारी 2024 नवीन वर्षामध्ये 16 दिवस हे बुकिंग चालू राहील. आजचा हा व्हिडिओ अंतिम टप्प्यात लस्टर मिळवण्यासाठी तुम्हाला शुगर स्टारचा वापर असेल, जो SS मशीनचा स्प्रे आहे, जी स्लरी आहे, त्यानंतरचा 8047 असेल, ह्या त्या स्लरी नंतर कसं ड्रिपचं ॲप्लिकेशन केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी मी सांगण्याचा प्रयत्न केला. प्रत्यक्ष 18 mm साईज झालेल्या 100 दिवसाच्या सुधाकरच्या प्लॉटमध्ये शेतकऱ्यासोबत आहोत. त्यांचा नंबर देखील आहे. त्यांना काही इथं बळजबरी आणलं नाही, त्यांची स्वतःची शेती आहे. त्यांनी त्यांचा अनुभव तुमच्याशी शेअर केला. त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकतात. जवळचे शेतकरी इथं येऊन प्लॉट बघू शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.